आपणास इंग्लिश बोलायचे आहे तर आता कुठेही बाहेरगावी जाण्याची गरज नाही. जळगाव शहरात प्रथमच गुरुमाऊली एज्युकेशनल इन्स्टिट्यूट व कायझनचे इंग्लिश स्पीकिंग क्लासेस यांच्या संयुक्त विद्यमाने आम्ही घेऊन येत आहोत spoken English classes, language training program, teacher training program, child development program, personality development program. सुट्टीचा फायदा व्हावा आणि आपल्या पाल्यामध्ये इंग्रजी संभाषणाचे कौशल्य तसेच नेतृत्व गुण व व्यक्तिमत्व विकास विकसित करण्याकरिता, तसेच इंग्रजी बोलण्यामध्ये अडचण आहे तर मग न घाबरता गुरुमाऊली एज्युकेशन इन्स्टिट्यूटचे स्पोकन इंग्लिश क्लासेस आजच जॉईन करा. आमची वैशिष्ट्ये: इंग्रजी बोलता येण्याची हमी, नियमित क्लासेस, उच्च विद्या विभूषित ट्रेनर, ग्रामर तसेच शब्दसंग्रह विकास, व्यक्तिमत्व, नेतृत्व गुण व संभाषण कौशल्यामध्ये विकास. आमचा पत्ता: गुरुमाऊली एज्युकेशनल इन्स्टिट्यूट, मातोश्री नगर बस स्टँडच्या मागे, जळगाव जामोद. इंग्लिश स्पोकन क्लासेस करिता संपर्क सौ Neha Shyam Bhopade, mobile number seven zero three eight zero three eight nine one zero. Nandkishor Solanke, mobile number seven eight seven five triple zero four nine three. Rahul Raghuvanshi, mobile number nine four zero four eight six eight six double nine.